नमस्ते, मी अश्विनी. saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज रविवार. रविवार म्हटले की बैठकीचा दिवस. सई आणि आई जात असतात. आज गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावरती आज परी स्वतःहून म्हटले की आज बैठकीला जाणार आहे, ती पण गेली. आणि सगळ्यात आधी सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. पंढरपूरमध्ये जितक्या पालख्या वगैरे आले होते आणि जे काही वारकरी शिल्लक राहिलेले असतात तर त्यांचा एक अट्टाहास असतो, तर पौर्णिमा करूनच आपापल्या घरी ना निघत असतात. सकाळ सकाळी बघायला की हा माझ्या मागं लागलेला असतो, कारण की उठलं की मी त्याला चपाती देत असते, त्यामुळं भरपूर असा लागलाय. जिथं जाईल तिथे पाठीमागे येतो. देवपूजा करायच्या अगोदर बागेतली सगळी फुलं आणून घेतले. आजची देवपूजा तर खास व्हायलाच पाहिजे. तर घरात कोणी नव्हतं, मी एकटीच होते. हे ह्यांच्या कामाला मळ्याला, सईपरी आई तर गेले होते बैठकीला. छान निवांत अशी देवपूजा वगैरे मी करून घेतली बरं का. तर आजच्या दिवसाचं खूप सारं असं महत्त्व आहे बरं का. कोण कोण गुरुपौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणची पूजासुद्धा करतात. म्हणलं गडबड काय नाही आहे स्वयंपाकाची, तर आधी आपलं किचन ओटा स्वच्छ करून घ्यावं, कारण की आपल्या आज किचन ओट्यावरती देवीचा प्रसाद बनणार आहे, त्यामुळं म्हटलं पूर्ण क्लीन करून घ्यावं आणि आपल्या गॅसची पण पूजा करून घ्यावी. तर मी नेहमी आहे का किचन ओटा, गॅस किंवा आपलं स्टाईल्स असो, कपडे धुवून राहिल्यानंतर जे आपले छोटे छोटे साबणाचे तुकडे राहतात ना, तर अजिबात ते वाया जाऊ देत नाही किंवा बाहेर भांडे घासायला पण मी त्या डब्यात ठेवत नाही. सरळ आत आणते, बेसिनमध्ये आपलं एक असतंच की डबा घासणी, तर त्याच्यामध्ये आणून ठेवते. तर त्याचा उपयोग मी काय करते, गॅस शेगडी, किचन ओटा, स्टाईल्स धुवायला करते. तुम्ही बघा कधीही त्याच्याने किचन ओटा आणि स्टाईल्स खूप छान, जितके पण चिवट डाग असते ते सगळं निघून जातं आणि चकाकी येते बरं का स्टाईल्सने. मी नेहमी तसंच करत असते. स्वयंपाक करायच्या अगोदर धुवून घ्यावं म्हटलं का, परत स्वयंपाक वगैरे करत बसायला खूप उशीर होतं आणि परत सैपरी आले की हे ते करत बसण्यापेक्षा म्हटलं खूप वेळ होऊन जातं. मुलं यायच्या अगोदर क्लीन करूनच मग स्वयंपाकाला लागावं आणि आपली गॅसची पण पूजा आज होते म्हटलं. तर पूर्ण सिंक, जे काय आपलं गॅस किचनवरचं वायफर आहे आणि जे घासणीचा आपला डब्बा आहे ते सुद्धा ना चकाचक घासून घ्यायचं, जेणेकरून चिरटं माशा वगैरे अजिबात त्याच्यावरती येत नाही आणि आपल्याला पण किचनवरती बघायला अगदी फ्रेश असं वाटतं. तर ही नेहमीची माझी सवय आहे. तर ह्या सवयीमुळे ना कधीच माझं भा जे आपलं भांड्याचा डबा असतो अजिबात घाण होत नाही. पूर्ण आपलं किचन सुकल्यानंतर पूजा करून घेते, तर स्वस्तिक वगैरे काढून घेते. माझी अक्का नेहमी सांगते किचन ओट्यावर कायमचं स्वस्तिक असावं. तर खरं सांगू का, इतकं मी दररोज करत नाही, पण अमावस्या पौर्णिमा आधीमध्ये आपलं काय पूजा अर्चा असेल तर मी ही करतच असते बरं का, छान वाटतंय. तर गॅसची सुद्धा पूजा करून घेतले, स्वस्तिक, परत हळद कुंकू वाहून आपलं तांदूळ वगैरे ठेवून घेतले आणि दिवा बत्ती करून घेतले. परत मी दिवा काय केला, गॅसची पूजा झाल्यानंतर किचन ओट्यावर दिवा आणि अगरबत्ती ठेवली. तर आपल्या संरक्षणासाठी म्हटलं तर चालेल, एका बाजूला लांबच ठेवून घेतली आणि छान वाटत होती सकाळची पूजा, अगदी फ्रेश आणि प्रसन्न असं वाटत होतं की आता गॅसवरती काय करूच नाही, इतकं स्वच्छ जेवण बनवलंय. टोमॅटोची आपली चटणी, दोडक्याची भाजी, दही, चपाती आणि जिरा राईस असा जेवणाचा मेनू होता सकाळचा. आणि आईंसाठी खिचडी, तर आईने खिचडी खाऊन घेतलेली होती. मी आणि ह्यांनी दोघंच राहिलो जेवायला. तर सई आणि परी दुपारच्या वेळेस मला वाटतं अडीच वाजले होते. दोघांचा कारभार बघा, सई एक नंबर भेळ करते आणि दोघेही भेळ करून खातायत. संध्याकाळचे वाजलेत बरोबर साडेपाच. सकाळी बरोबर मला दोन तास गेले गार्डन साफसफाई करायला. हे बघा, बघू शकता, परत सगळं पाला पाचोळा, इतकं भरपूर वार आहे ना, नुसतं वारच वारं. चांगलं माणूस सुद्धा आजारी पडेल इतकं बाधदायक ना वारं चाललंय. म्हटलं सईपरी काय करतायत बाहेर बघावं. आणि तसंच बैठक सकाळी जशी लहान मुलांची आणि बायकांची भरली होती ना, आता पुरुषांची बैठक बघा, तिथं सगळे तुम्हाला पुरुष दिसत असतील. तर पाच साडेपाच वाजता पुरुषांची बैठक भरत असते. तर आपल्या घरात आईची पौर्णिमा असते, म्हटलं आता स्वयंपाकाची तयारी करावं. एक एक स्वयंपाक करत जर गेलं तरी पण एक तास लागतो. आणि दुसरी गोष्ट, आज पौर्णिमा आहे. मागच्या पौर्णिमेला मी गेलोच नव्हते तर सिद्धनाथात दर्शन घ्यायला, कारण की त्यावेळेस थोडंसं पाऊस पडत होतं. आई ही सगळे गेले होते, मी गेलेच नव्हते. तर म्हटलं आज ह्या पौर्णिमेला तर जावावं. आणि दर पौर्णिमेला आम्ही जातोच, पूर्ण गाव जातो बरं का पाया पडण्यासाठी. ही एक प्रथा आपल्या गावामध्ये खूप छान आहे. मग पटकन स्वयंपाक आवरून गेलं की तिथं बायकांसोबत सोबत ना हळदी कुंकू वगैरे करले येतं आणि एकमेकांशी दोन दोन मिनिटाच का होईना थोडंसं गप्पा वगैरे मारले येतं. असे एरी परी गेलेत वरती खेळायला. तर हे असं दरवाजा लावलाय जिन्याचा आणि एक चिंदी बांधले साडीची. ही लकी काय करायला लागलाय, सारखी वरती चाललंय लकी. म्हणून आता ह्याला किती पॅक केलंय ग, कोणी बांधलंय? आणि तुम्ही काय, तुम्ही कसं येणार आता? परी कुठे गेले? परी बघू काय करते. तर इथं गच्चीवरती पोरांचं चाललंय खेळायचं. तर तिकडे त्यांचं काय चाललंय काय माहिती. हे बघा वरून वातावरण आपलं दिसतंय असं. शाळा शाळा खेळा. आपल्या शनिवारच्या बाजारातून असं फ्रेश वांगे आणलेत. म्हटलं सुक्कं वांगच करून घ्यावं. आणि आपली मुगाची डाळ भात कुकरला लावून घेते आधी. सुट्टीचा दिवस म्हटलं की दिवसभर हे चालणारच, हे कर ते कर. आणि भेळ बनवण्यात सई इतकी पटाईत झाली ना, भरपूर माझ्यापेक्षाही छान करते. तर दोघेही अगदी आवडीनं खातात खातात आणि आम्हाला सुद्धा देतात. भाज्यांची तयारी चालू आहे. जसं की बघा लसूण खोबरं पण बनवून घेतले. तर आपल्या झाडाचं ओलं नारळ ह्यांच्याकडनं काढून घेतलेलं होतं. ओलं नारळ, लसूण आणि आलं हे बारीक करून घेतलं होतं. तर बरोबर हे पाच सहा दिवस मी घालवते आणि एकदाच करून ठेवते आणि फ्रीजमध्ये काही सुद्धा होत नाही. आणि पटकन गडबडीच्या भाज्या जेव्हा असतात, आता सकाळच्या मुलांचे डबे म्हणा, तर आपल्याला कुठं जायचं झालं पटकन आपल्याला वापरता येतं आणि भाजीसुद्धा होऊन चटकन म्हणजे होऊन जातं. तर वांग्याची भाजी, डाळीची आमटी, भात असं माझा मेनू ठरलेला होता. तर म्हटलं थोडंसं फ्लावर शिल्लक आहे, इतकंसं फ्लावर शिल्लक ठेवण्यापेक्षा आपल्या वांग्यामध्ये मिक्स करून घ्या म्हटलं. तर फ्लावर आणि बटाटा आणि वांग असं मिक्स करायचं माझं ठरलं होतं. फक्त मला लक्षात राहिलं ढबू मिरची पण होती, तर ती राहिलं थोडंसं गडबडीमध्ये. आणि लागलंच इकडं चहा ठेवलाय बरं का सगळ्यांसाठी. तर इकडं तर बटाटा वगैरे कापून झाले, तर लगेच म्हटलं तडका मारायला घ्यावं. चपाती का परत करता येतंय, पण भाजी बनवून घेतलं की सोपं होऊन जाते. कारण की मला तुम्हाला म्हटले होते ना देवीचा प्रसाद करायचा होता. जेव्हा त्या मॅडम सामान घेऊन येतात तेव्हा मला खूप गडबड होईल आणि रवा वगैरे भाजायचं म्हटलं अगदी म्हणजे बारीक गॅसवरती तासभर तर लागतं. त्यांना नेहमीचे जे मसाले आहेत ते मसाले सगळं घातले, कांदा टमाटर वगैरे. तर अशा पद्धतीनं भाजी खूप अशी छान होते. गॅसची पूजा केल्यानंतर असं कसंतरी वाटत होतं की आता त्याच्यावरती फोडणीचा शितोळा वगैरे पडतोय, पण शेवटी बघा आता कुठलीही वस्तू जर काय करायचं जर झालं म्हटलं तर घाण तर एवढं होणारच. तर मिक्स भाजी खूप छान झाली होती, सईपरी अगदी आवडीनं खाल्ल्या. मिक्सरच्या भांड्यामधूनच पाणी मी खंगाळून घेतले, त्याला लसूण खोबरं लागलेलं असतं ना, तर बचत करणं हे आपले काम आहे बरं का. त्याच्यावरती झाकण टाकून घेतलं आणि इकडं आपलं कुकर पण लावलं होतं मी डाळ भाताचा. डाळ पण आपली छान शिजली गेलेली होती. तुरीची डाळ फक्त मी जेव्हा भाताची खिच खिचडी असते ना त्याच वेळेस मी वापरते. एरीवारी वरण करायचं झालं, आमटी करायची झाली तर मी आपली मुगाची डाळ वापरते. आणि मुगाची डाळ वापरणं खरंच खूप चांगलं, म्हणजे ॲसिडिटीचा वगैरे त्रास होत नाही. परीला आम्ही इतकं जपतो तरी बिचारला कुठून त्रास आला हे काय मला माहिती नाही, पण आज थोडीशी अगदी स्टेबल होती. तुम्ही सगळे इतके छान प्रेम देताय, म्हणजे परीबद्दल किती काळजी दाखवताय, खरंच अगदी मन भरून येते. असं वाटते की आम्ही नाही, तुम्ही सगळेच असं काळजी करता परीची, त्यामुळं ना मनाला एक शांतता वाटते की खरंच किती काळजी करता परीची म्हणा, आईंची म्हणा. आईंचा पण खोकला थोडंफार आता बरं होतोय. तुम्ही जे जे काय सांगितलंय त्यातलं आई सगळं एक एक करतायत. आता बघू, एकदमच फक्त थोडासा ठसका येतोय. म्हटलं आता गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर गोडाचं काहीतरी व्हायला पाहिजे. तर आपल्या घरच्या शेवया आहेत ना, तर सहसा घरच्या शेवयामधलं ह्यांना खीर नाही आवडत, पण म्हटलं आता गुरुपौर्णिमा आहे, चांगला दिवस आहे, विकतच्या शेवया खाण्यापेक्षा म्हणलं तो खिरीच्या घरच्याच खावावं. खपली गव्हाच्या खूप पौष्टिक असतात. आधी दूध उकळून घेतलं खिरीसाठी आणि केव्हाही खीर करताना डायरेक्ट आपलं थंड दूध जर ओतलं तर ती खीर आपली फुटते बघा तुम्ही, रवा रवाळ होते. त्यामुळं मी काय करते, आधी दूध चांगलं कडक तापवून घेते, मगच ते खिरीमध्ये वापरते, नाहीतर अन्यथा खिरीमधलं दूध सगळं फुटून जातं. खीर करायची का सगळ्यांची पद्धत सेमच आहे, जसं की शेवया आधी तुपात भाजून घ्यायचं आणि आपलं काय ड्रे ड्राय.
ड्रायफ्रुट्स आहे ते सगळं घालायचं, साखर आणि आपलं उकळलेलं दूध. शेवयाची खीर असो किंवा तांदळाची जर खीर असेल तर त्याच्यातली जी चारोळी असते ना ती मला खूप आवडते. मी अगदी आवडीनं घालते. ही बघा पाच लिटरची किटली आहे, तर बरोबर दहा लिटर ह्याच्यामध्ये पाणी येतं पाच रुपयामध्ये. तर मला शिरा करायला ताजं पाणी पाहिजे होतं आणि प्यायला पण पाहिजे होतं. तर ह्यांनी मळ्यातलं यायच्या अगोदर रिकामं करून घेतले.
हे मळ्यातनं आले आल्या ह्यांना दिलं आधी पाण्याची किटली. तर आपल्याला आता पाणी पाहिजे. आता सध्या फिल्टरच्या पाण्याने स्वयंपाक आणि पाणी प्यायचं त्याच्यानंच काम चालू आहे. तर आज गुरु पौर्णिमा आहे ना, तर आपली नवदुर्गा जे मंदिर आहे आम्ही जिथं नेहमी जातो अंबाबाईच्या पाया पडायला, तर तिथं आज एकाने शिरा करायचं असं ठरवलंय. तर सामान एकाने दिले, तर मी म्हटलं माझ्या घरात आपण बनवूया. तर असं दरवेळेस प्रत्येकाच्या घरी किंवा जे आमचे मेन आहेत ते येणार घरी, तर त्यांच्या घरी बनवून आणत असतात. म्हटलं तेवढंच आपलं सेवा. तर माझं काही मी सामान घालणार आहे, त्यांचं काही आणणार आहे, तर असं दोघा तिघात म्हटलं तर प्रसाद चालेल बरं का, तेवढीच आपली सेवा, आईसाठी सेवा, अंबाबाईसाठी. तर भाजी वगैरे का सगळं झालंय माझं, आणि कसं झालंय ते दाखवते मी तुम्हाला. तर वांग्याची भाजी खीरीपासून सुरुवात करूया. हे बघा खीर एक नंबर झाले, मस्त विलायचीचा वास वगैरे घर सगळं असं दरवळत आहे बरं का. आणि मला ह्याच्यामध्ये चारोळी खूप आवडते, मला खास करून तांदळाच्या खिरीमध्ये आणि आपल्या शेवयाच्या खिरीमध्ये. आणखीन एक दोन मिनटं ह्याला थोडंसं उकळून देणार, बंद करून देणार. जास्त घट्टपणे पातळपणे अशा ह्याच्यामध्ये आपलं शेवयाची खीर. आणि इकडे बघा आपलं वांगं पण झालेलं आहे. तर वांगं तुम्हाला हलवून दाखवते कसं दिसतंय व्हिडिओमध्ये माहीत नाही, अगदी झणझणीत लाल भडक असं दिसतंय. तर हे बघा आपलं सुक्कं वांगं पण रेडी झालेले आहे. आणि इकडं आपलं डाळ, हे बघा दोनच चमचे तिखट टाकले, पण तडका देण्याची जी योग्य पद्धत असते त्याच्यामुळे कट पण खूप छान येतो. अशा पद्धतीचा सईपरला खूप आवडतं. तूप आणि हे वरण आणि भात एक नंबर. आणि इथं चपात्याचं कणिक कॅरी बॅगमध्ये असं घालून ठेवले, कणिक आपली मऊसूत राहण्यासाठी. तर इतकं सगळं स्वयंपाक झालाय आणि इकडं भात पण झालाय. आणि आपलं खिरीचं पण मी आता बंद करणार आहे, कारण की लगेच शेवया पण छान शिजलेत. हे बघा, आणि घरचे शेवया आहेत, टेस्टी पण खूप लागणार आहेत हे. तर हे बंद करू.
तर इथं अंबाबाईच्या आपल्या पुजारीन आलेल्या होत्या, तर त्यांनी सामान आणलं होतं, रवा आणि साखर आणि तूप सुद्धा आणलं होतं. म्हटलं आपलंही देवीला काय तर हात लागायला पाहिजे, तर चला म्हटलं माझ्याच हातानं आपलं प्रसाद बनवावं शिरा. तर रवा वगैरे मी पूर्ण भाजायला घेतले, बरोबर दीड पावणे दोन किलो आपला रवा होता आणि एक सव्वा एक किलो साखर आणलेली होती. एकीकडे पाणी गरम करायला ठेवलं आणि एकीकडे आपला रवा तर भाजून घेतलाच होता. एक दुसरं पाटी घेतली, त्याच्यामध्ये शिरा बसणार नाही म्हटलं, दाटून जाईल, आपल्याला वाटायचं म्हटल्यानंतर शिरा चांगलाच व्हायला पाहिजे.
त्यांनी पण तूप आणलं होतं आणि मी घरचं पण तूप माझं भरपूर वापरलं, जेणेकरून जितकं तुपाचा वापर तितकं शिरा मऊसूत आणि चवीला पण खूप छान असं शिरा लागतोय. तर खरंच खूप छान असा शिरा झालेला बरं का. तर हे बघू शकता, जास्त पातळ पण नाही घट्ट पण नाही, अशा क्वांटिटीमध्ये हा शिरा झालेला आहे. तर त्यांनी म्हणाले की पहिला आपल्या या घरच्या देवाला नैवेद्य दाखवू, मग गावात आपण डब्यात भरूया. ही मनू आहे का पाया पायातच पडते, दूध चपाती मागायला बाहेर गेली की आत आली की म्हणू हे माझ्या मागं का दोन्ही पिच्चा सोडत नाहीत. तर सईला आपली शेवयाच्या खिरीचा आधी नैवेद्य दाखव म्हटलं तर सई दिवाबत्ती करते. तर एक दिवस सई करते, एक दिवस परी करते करते आळीपाळीनं दिवाबत्ती चालू असतं. आणि हा आंबाबाईचा प्रसाद आपल्या पण देवाला घरच्या देवाला दाखवून घेतलेला आहे बरं का. तर शिरा हा लागलंच गरम गरम स्टीलच्या डब्यात भरून घेतला, जेणेकरून गावात त्यांना द्यायला मला बरं पडतं.
घरातलं सगळं आवरून ना चालले देवाला. आई आणि सई परी गेलेत पुढं, तर मी झाले अशी तयार. फक्त चपात्या लाटायचं तेवढं राहिले, कारण की आता संध्याकाळचे वाजलेत बरोबर आठ वाजत आलेत. आरती सिद्धनाथाकडे जायचंय, परत अंबाबाईची आरती करायची, सगळं करत बसलं तर मग खूप उशीर होईल. तर आई म्हणाल्या की चपाती गरम गरम आल्यानंतर करूया. तर बाकीचं तर सगळं झालं.
हे आहे आपलं नवदुर्गा अंबाबाईचं मंदिर. तर जसं विठ्ठलाला रखमाईला म्हणजे आपल्या रखमाईला धरा की रखमाईला जशी साडी असते त्या टाईप साडी नेसवलेली होती. फेट्याचं जर बोललं तर एका छोट्या मुलाने फेटा बसवलेला होता. तर तो म्हटला काकी नका काढू, मी जसं बसवले तसं राहू द्या. तर बिचाराचा कशाला हिरमोड करायचा म्हटलं. तर आधी देवीचं दर्शन करून घेतलं, आरती केली आणि छान वाटलं येऊन बरं का. खूप दिवसांनी मी परत इथं आले. तर चार पाच महिने झाले असतील देवीच्या मी दर्शनाला आलेच नाही. तर आम्ही महिला महिला मिळूनच ही स्थापना केलेलं मंदिर आहे बरं का. अगदी छोटंसं आहे, रामाचं मंदिर आणि महादेवाचं मंदिर येथेच आहे. त्याच मंदिरामध्ये छोटीशी जागा घेऊन ग्रामपंचायततर्फे असं आमचं बायका बायकांचा मेळा बसण्यासाठी हे मंदिर स्थापना केलेले आहे आणि खूप छान वाटतं. शिरा पण सगळ्या बायांना वाटला. तेथून परत मी सिद्धनाथ मंदिरात आले आपल्या. तर किती छान असं वातावरण आहे बरं का मंदिराच्या बाहेरचं. थोडंसं फोकस खालीवर करते. हे बघा आपल्या नाथबाबाचं दर्शन अगदी छान असं सजवलं गेलेलं आहे नाथबाबाला. आज गुरु पौर्णिमा आहे ना, तर बाहेरचे परगावचे सुद्धा भरपूर लोक आज दर्शनासाठी येतात. भरपूर म्हणजे भरपूर पंक्ती सुद्धा उडतात दिवसभर बरं का. तर असा आमचा दिवसभराचा गुरुपौर्णिमेचा दिवस गेला. आणि मी पण आईंना जे जे उपवास सोडायला केले ते सगळे पदार्थ तुम्हाला कसं वाटले ते सांगा. परत मी अंबाबाईच्या म्हणजे नैवेद्यासाठी जो शिरा बनवला माझ्या पद्धतीनं ते कसा वाटला ते पण मला सांगा. आणि सिद्धनाथाचं दर्शन तुम्हाला अगदी व्यवस्थित असं झालंय का नाही ते पण मला सांगा. अगदी तुम्हा सर्वांसाठी जवळातल्या जवळ दर्शन म्हणजे मिळावं यासाठी ना मी प्रयत्न भरपूर असं करत असते. किती जरी गर्दी असली सिद्धनाथ मात्र दिसायला पाहिजे मी असं सईला सांगत असते. सांगा कसा ब्लॉग झालाय आजचा. बाय.